दिल्लीश्वरांची दोन चावी देणारी चावीची माकडं त्यांच्या हातात कोलीत सापडलंय एक दाढी दाढीवाल त्यांना धड उद्धव बाळासाहेब ठाकरे हे अजून पूर्ण नावच उच्चारता येत नाही माझं नाव घेताना त्यांच्या घशात बाठा अडकतो आणि त्यांच्या वडिलांचं नाव काय त्यांच्या पक्षाचं नाव काय ए संशी काय कळलं तुम्हाला त्यांचं फुल फॉर्म जो आहे ते काय आहे मेंद्याचं नाव ए संशी आणि दुसरे उपमुख्यमंत्री आहेत ते देगम्फ ज्याला तुम्ही काय म्हणता तरबूज तरबूज बोलता नाही मला माहित नाही मी असा अपमान कदापी करत नाही त्यांचा टरबूज बोलता नाही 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 ना। त्यांना चावी म्हणजे भांग प्यायलेली कशी असतात ना माकडं तसं बोलतायत निमित्त काय झालं की पवार साहेबांना कोणीतरी एक प्रश्न विचारला आणि पवार साहेबांनी सांगितलं की काही छोटे प्रादेशिक पक्ष आहेत ते कदाचित काँग्रेसमध्ये विलय होतील आता शिवसेना हा काही छोटा पक्ष आहे का रे आणि मी त्या दोन माकडांना सांगतोय बाप बदलण्याची गरज मला नाही बाप बदलण्याची गरज तुम्हाला आहे माझे वडील तुम्ही चोरून चोरट्यानो मत मागता तुमच्या वडिलांचं नाव सांगितलं तरी लोक कोण तुम्हाला दारात उभा तुम्हा नाही करणार ना सरकार आपल्या दारी लोक म्हणतील जा आपल्या घरी ये आशी आशी ही अशी माणसं अशी ही सगळी माणसं यांना आता काही मुद्दे नाही राहिलेले या निवडणुकीत मुद्दे काय काहीच नाही कारण मोदीजी सुद्धा चौदा साली जे काय मुद्दे ते ठरवत होते एकोणीस साली ठरवत होते चोवीस साली त्यांना काय ठरवताच येत नाही कारण त्यांचं नशीब आता जनतेने ठरवून टाकलेलं आहे तुम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहे मोदींचं काय करायचं तडीपार तुम्ही बोलताय तु, तु, बोलता मी नाही तुम्ही बोलताय आणि म्हणून त्यांचं काय चाललंय सगळीकडे जात आहेत म्हणजे मी लहानपणी ऐकलेलं की भूताची भीती वाटली तर राम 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 म्हणायचं आता यांना ना पराभवाच्या भूताची भीती वाटते म्हणून सगळीकडे राम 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 करत फिरतायत राम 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 आणि सगळीकडे देशभर जात आहेत कधी नव्हे ते मोदीजी महाराष्ट्रामध्ये जवळपास प्रत्येक गल्ली बोलत जात आहेत मुंबईमध्ये आता म्हणजे रोड शो घेत करतायत रोड शो आणलं ना आम्ही तुम्हाला रस्त्यावर आजच रस्त्यावर आणले चार जूनला तर आणखीन आणणार महाराष्ट्र लेच्या पेशांचा नाही आहे मर्दांचा देश आहे आणि जो महाराष्ट्राला नडेल त्याला महाराष्ट्र गाडेल मोरीजी तुम्हाला आजच आम्ही रस्त्यावर आणलय मुंबईमध्ये रोड शो करण्यापर्यंत तुमची वेळ आलेली आहे मग दहा वर्ष तुम्ही कमवलात काय का जनतेचं प्रेम तुम्ही प्रेम तुम्ही कमावू शकला नाहीत आणि त्यांना आता नक्की ते कळलंय जसं त्यांनी मागे नोटबंदी केली होती आठवतंय ना अचानक आठ वाजता संध्याकाळी टी व्हीवर आले आणि सांगितलं की आज मध्यरात्रीपासून तुमच्या खिशातल्या पैशांच्या ज्या कागदी नोटा आहेत ते फक्त कागदांचे तुकडे राहतील तसंच मोदीजी चार जून नंतर तुम्ही फक्त नरेंद्र मोदी राहाल पंतप्रधान आमच्या इंडिया आघाडीचं होईल आणि तुम्ही जसं तुमचं नोटाबंदी केलं होतं तसं महाराष्ट्र आता तुमचं मोदींचं नाणं नाणेबंदी करणार आहे बरं ही नोटबंदी तर आपण विसरून गेलो त्या महिला न्यायाधीश आहेत ना नागरत्ना त्याने उघड सांगितलेलं आहे कारण तो जो काही बेंच होता नोटबंदीच्या निर्णयाविरुद्ध किंवा निर्णयासाठी जो बेंच ने नेमला गेला होता त्यातल्या ह्या न्यायमूर्ती आणि त्यांनी उघड सांगितले की नोटबंदी हा काळा पैसा पांढरा करण्याचा एक मार्ग होता सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती असं बोलतायत आणि तरी आम्ही यांच्या मागे जायचं तुम्हाला ज्या शिवसेनेने पंतप्रधान पदापर्यंत सोप पोहोचवलं त्या शिवसेनेला तुम्हाला तुम्ही नकली सेना म्हणताय ही नकली सेना नकली आहेत तुम्ही तुम्ही नकली आहात म्हणजे हा माझ्या पाठीत वार नाही झालेला हा माझ्या महाराष्ट्राच्या जनतेच्या पाठीत वार केलेला आहे मोदीजी तुम्ही ज्या महाराष्ट्राने दोन्ही वेळेला तुम्हाला चाळीस पेक्षा चा जास्त खासदार निवडून दिले त्या महाराष्ट्राची अस्मिता जपणारी शिवसेना तुम्ही फोडून टाकायला निघालात राष्ट्रवादी तुम्ही फोडून टाकायला निघालात आणि महाराष्ट्रामधले सगळे उद्योग धंदे महाराष्ट्राने तुम्हाला भरभरून आशीर्वाद दिले तरी देखील तुम्ही गुजरातला घेऊन गेलात मग महाराष्ट्राने तुमच्यावरती आता काय म्हणून उपकार करायचे तुम्ही आमच्याकडे पंतप्रधान पद मागितलं महाराष्ट्राने भरभरून दिलं पण त्याची भरपाई तुम्ही अशी करता आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा जो महाराष्ट्र आहे एक तर आमच्या आम्हाला कोणी प्रेमाने आलिंगन दिलं तर आम्ही प्रेमाने आलिंगन देऊ पण जर कोणी पाठीत वार केला तर मात्र वाघ नख कसा बाहेर काढतो महाराष्ट्र हे शिवछत्रपतींनी त्यावेळेला दाखवून दिलेलं आहे ती माझ्या महाराष्ट्राची वाघ नख आज माझ्या समोर बसलेली आहे ही वाघ नखा आहेत आणि वाघ नख खरी आहेत मुनगट्टीवारांसारखी बोगस नाही आहेत जे मुनगट्टीवार गेले होते सरकारी म्हणजे तुमच्या पैशातनं लंडन वारी करून आले त्यांची नख कापली पाहिजेत आता खरं मुनगट्टीवारांची म्हणे वाघ नखा आणतो अरे तुम्हाला काय तुमची योग्यता आहे लायकी आहे छत्रपतींची ती वाघ नख बघण्याची तरी तुमची लायकी आहे महाराजांनी काय शिकवलं होतं आपल्याला की परस्त्री ही माते समान असते आणि मुनगट्टीवार जे बोलतायत त्यांच्या चंद्रपूरच्या जाहीर सभेत मोदीजींच्या व्यासपीठावर बहीण भावाच्या नात्यावरती त्यांनी एवढी वाईट बिबत्स आणि विकृत टीका केली आणि तुम्ही महाराजांची महाराष्ट्राचं तीच वाघ नखं घेऊन काढला असता काय कोणाचा कोथळा काढायचा तो हे म्हणे आपले सांस्कृतिक मंत्री शिवसेना यांना नको आहे ठीक आहे समजू शकतो पण पृथ्वीराजजी तुम्ही जे बोललात ते फार महत्वाचं आहे ह्याना घटना बदलायची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महामानव हो। म्हणजे शिवसेना प्रमुख जे, शिवसे जे सांगायचे की दोन दैवत महाराष्ट्राने देशाला दिली एक म्हणजे आमचे छत्रपती शिवाजी महाराज आणि दुसरे महामानव डॉक्टर हो। बाबासाहेब आंबेडकर आम्हाला अभिमान आहे त्यांचा पण ह्यांना ते का खुपते एक तर महाराष्ट्रामध्ये जन्माला आलेला हा माणूस साध्या दलित कुटुंबात जन्माला आलेला माणूस हा एवढा विद्वान असू शकतो एवढ्याची बुद्धिमत्ता कशी काय असू शकते आणि ह्यानी लिहिलेली घटना आम्ही पाळायची हे बरोबर नाही मग तेव्हा जे काय घडलं होतं तो मंबाजी होता ना तुकारामांच्या वेळेला ज्या मानसिकतेने तुकारामांच्या गाथा बुडवल्या होत्या तीच बुरसटलेली गोमूत्रधारी मानसिकता आज बाबासाहेबांनी लिहिलेली ही आपल्या देशाची घटना बदलायला मागते हीच मानसिकता बुरसटलेली गोमूत्रधारी तुम्ही काय आम्हाला हिंदुत्व शिकवताय जय श्रीराम आम्ही पण बोलतो बजरंग बली की जय आम्ही पण बोलतो पण बरोबर गणपती बाप्पा या हे सुद्धा बोलतो आणि दुसरी आपली जी घोषणा कोणती जोरात जय भवानी जय शिवाजी अरे छत्रपती शिवाजी महाराज की जय बोलल्यानंतर एखादा झोपलेला माणूस सुद्धा ताड तर उठून उभा राहील ही ताकद ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि भवानी मातेच्या जय जयकारामध्ये आहे तुम्हाला जय भवानी सुद्धा पचत नाही जे आम्ही मशाल गीत केलं सुप्रिया ताई तू जे बोलले ना रामकृष्ण हरी पाठवा त्यांना ना घरी आणि रामकृष्ण हरी पेटवा मशाली मशाली पेटवा एक तर तुमच्यामध्ये काही कर्तृत्व नाहीये एक एक विषय ते जे काय ताडत गेले पहिल्यांदा सांगितलं चारशे पार म्हटलं तुम्ही म्हणाला तडी पार मग काय काढलं कोण मटण खाते कोण मासे खाते कोणाला किती मुलं अ कोणाला किती मुलं याचा त्यांचा प्रश्न आहे भाजपला राजकारणात मुलं होत नाही त्याला आमचा काय दोष आहे म्हणून तुम्हाला आमची मुलं चोरावी लागत आहेत बरं मुलं चोरली ती चोरली आमचे चो वडील पण चोरत आहे मग तुमचं काय आहे तुम्ही कोण आहात तुम्ही कोण आहात मग नादर तुम्हाला मुलं होत आणि वडील नाहीत तुम्हाला मग अशी ही सगळी अनौरस माणसं ही भाजपामध्ये मा म्हणून मी यांना भाकड म्हणतो म्हणून यांना भाकड म्हणतो कारण निर्माणच काही होत नाही ना काहीच निर्माण होत नाही बरं फेकड एवढ्यासाठी म्हणतो आज बघा कशी माझी माणसं इकडे कोणीतरी पैसे देऊन आणलंय एकाला तरी माणसाला पैसे दिलेत तरी सुद्धा ही माझ्यासाठी आलेले लोक आहेत हे जे काय प्रेम आहे हे माझे निवडणूक रोखे आहेत हे माझे निवडणूक रोखे आहेत तुमच्यामध्ये जर का तेवढं तुम्ही शिकलेले भाजपचे कोण असतील त्यांनी हे निवडणूक रोखे माझे मोधून दाखवावेत पण तुमच्याकडे मुद्दे काही राहिलेले नाहीयेत मग हिंदू मुसलमान करायला लागलात आणि आज तर त्यांनी मोठी गंमतच केली म्हणजे मला आधी असं वाटलं की हे आता नवीन काय टेक्नॉलॉजी आले ना पृथ्वीराजी काय ते आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्स त्यांनी कोणीतरी हा व्हिडिओ केला की काय मोदींच्या आवाजामध्ये तर नाही मोदीच बोलत होते काय बोलत होते अदानी अंबानीवरती बोलायला लागले मोदी म्हणजे हे मोठं जगातला हा मोठा चमत्कार आहे सूर्य पश्चिमेकडनं उगवेल कदाचित पण मोदी अंबानी आणि अदानीवरती बोलायला लागले मग जर मोदीजी तुम्हाला जर का एवढा त्यांच्याबद्दल राग असेल हो। अदानी अंबानींबद्दल तर तुम्ही जी काही सगळी विमानतळ अदानींकडे दिली ती काढून का आहो तुम्ही जी माझ्या मुंबईतली धारावी आणि त्या धारावीच्या माध्यमातून संपूर्ण मुंबई अदानींच्या घशात घालण्याचा प्रयत्न केला होता तो आम्ही हाडून पाडलाय धारावीच्या सगळ्या लोकां तुम्ही मिठागलात टाकणार होतात आणि अख्खी धारावी आणि अख्खी मुंबई ही अदानीच्या घशात तुमच्या ह्या चेला चपाट्याने घातली द्या त्यांना आदेश अदानीचं कॉन्ट्रॅक्ट रद्द करा आणि मग अदानी नव्हती बोला पण फसवत जायचं फसवत जायचं फसवत जायचं एक तर सगळे यंत्रणा हाताशी घेऊन कारभार करायचा मग ते ईडी इन्कम टॅक्स सीबीआय निवडणूक आयोग मध्ये नेमलेला तो नार्वेकरचा लवाद आणि आम्ही जे सांगत होतो सुप्रीम कोर्टात याची काय अजूनही त्या याचिकेवरती निर्णय झालेला नाही पण ह्यांचे जे घरगडी आहेत निवडणूक आयोग आणि लवाद ह्यांनी शिवसेना आपली हक्काची शिवसेना ही उचलून आज त्या मिंद्याच्या चोराच्या हातामध्ये दिले हे त्या मेंद्यानेच आता उघड केलेलं आहे कारण ही बातमी आहे ही बातमी मुद्दामून आणले ही बातमी आहे कालच्या लोकसत्तेत आलेली मिंदे काय म्हणतायत धनुष्यबाण दिल्याबद्दल मोदी आणि शहांचे आभार मोदी आणि शहांचे आभार हा मिंदे मानतोय म्हणजे एक बर झालं की तुम्ही ते जे काय सगळं नाटक केलं होतं निवडणूक आयोगाचं सगळ्या सुनावण्या बिनवण्या मिंदे याच्यात म्हणतायत की म्हणे मी करेक्ट कार्यक्रम केला अरे मिंद्या करेक्ट कार्यक्रम करे तुमचा चार तारखेला ही जनता करून दाखवणार आहे करेक्ट कार्यक्रम करे एकदा आणि मग मी मोदीजींना सांगितलं शहाजींना सांगितलं मी माझं काम केलंय आता तुम्ही तुमचं काम करा आणि मग त्यांनी खरी शिवसेना आणि धनुष्यबाण हे आपल्याला दिलं म्हणजे हे कोणी केलं मोदी आणि शहानी हे सर्वोच्च न्यायालयामध्ये हा मोठा पुरावा आता झाला की चोर स्वतःच्या तोंडातनं त्यांनी कबुली दिलेली आहे चोराने कबुली दिलेली आहे आता ह्याला गुन्ह्याची याच्या ह्याला शिक्षा दिली गेली पाहिजे सर्वोच्च न्यायालय त्यांचा निर्णय देईल पण मी जनतेच्या न्यायालयामध्ये न्याय मागायला आलेलो आहे ही गद्दारी ही तुम्हाला मान्य आहे ज्या पद्धतीने आमची शिवसेना ही तुम्ही त्याला दिलीत निवडणूक आयोगाचं काम हे निवडणूक चिन्ह देण्यासाठी ठीक आहे जसं कोण पाकिट मार असतं तसं पवारसाहेबांचा घड्याळ मारला यांनी ही चोर कंपनी आमचं धनुष्यबाण चोरलं पण निवडणूक आयोगाचं काम हे चिन्ह देण्यापुरतं मी समजू शकतो पण आमचं नाव निवडणूक आयोगाला बदलता येणार नाही मी ते मान्य करणार नाही माझ्या पक्षाचं नाव शिवसेना आहे जे माझ्या आजोबाने दिलेलं आहे आणि जर हे मान्य होणार नसेल तर त्या निवडणूक आयुक्ताचं नाव मी धोंड्या ठेवलेलं आहे हे धोंड्या मला मा विचारतील हे का तुम्ही मला धोंड्या का म्हणता मग त्यांना मी सांगेन तुमचे मालक आमच्या खऱ्या जो असली बावन कशी सोन्यापेक्षा जास्त तेजा पुंज तेजपुंज असलेला हा शिवसैनिक आहे त्याला नकली म्हणतो मग तू धोंडाने तर दुसरा कोण आहेस या या सगळ्या ज्या काही गोष्टी चाललेल्या आहेत ही हुकुमशाहीकडे वाट नाही तर दुसरं काय आहे तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे की साधारणतः गेल्या वर्षी ते जे कोण होते किरण रिजिजू त्याने न्यायालयावरती ताबा मिळवण्याचा ता प्रयत्न केला होता पण सुदैवाने आपल्या सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश कणखर आहेत म्हणून त्यांनी तो प्रयत्न हाणून पाडला नाही तर जसं इस्रायलमध्ये झालं तसं त्यांनी ती न्याय व्यवस्था कधीच घेतली असती आणि घटना बदलायचे घटना बदलायचे हे एवढ्यासाठी भीती सगळ्यांना का वाटते कारण जसं तुम्ही इकडे संजय सिंग आलेले आहेत त्यांचा दिल्ली सरकारचा जो अधिकार हा कोर्टाने दिल्ली सरकारला म्हणजे केजरीवालजीना दिला होता पण कोर्टाने दिलेला निर्णय यांनी तत्काळ लोकसभेत तो विषय घेतला आणि त्यांच्या बहुमताच्या पाशवी बहुमताच्या जोरावरती को, तो फिरवून टाकला कोर्टाने दिलेला निर्णय फिरवला आणि सगळे अधिकार दिल्ली केंद्र दिल्ली सरकारचे केजरीवाल सरकारचे हे मोदींनी त्यांच्या हातामध्ये घेतले यांना चारशे पार का व्हायचंय कारण गेल्या संसदेमध्ये गेल्या संसदेच्या अधिवेशनात जवळपास दीडशेच्या आसपास विरोधी पक्षाचे खासदार यांनी निलंबित करून टाकले आणि त्यांना पाहिजे असलेले कायदे हे मंजूर करून टाकले आणि आता पार एवढ्याचसाठी पाहिजे की घटना बदलण्यासाठी समोर कोणी असता कामा नये कोणीच असता कामा नये संजय जी कहा कहा। ने की जो बात हिटलर ने की त्यांनी सुद्धा हुकुमशाही आणली ती संसदेच्या माध्यमातून आणली आणि मग पाश्वी बहुमताच्या जोरावरती त्यांनी देश देशाचा काबू घेतला आणि त्याच्यासाठी ही निवडणूक उद्धव ठाकरेची नाहीये उद्धव ठाकरे तुमची लढाई लढतोय आणि म्हणून त्यांना प्रश्न पडलाय की अरे सगळं तोडलं तरी हा तुटत का नाही पवारसाहेबांचा पक्ष फोडला तरी हा माणूस थांबत का नाही अशोक चव्हाणांसारखा आदर्श नेता घेतला तरी काँग्रेस अजून जिवंत कशी आणि मी गजनी सरकार एवढ्यासाठी बोललो की याच मोदीजींनी गेल्या निवडणुकीत नांदेड मध्ये जाऊन ते बोलले होते की अशोक चव्हाण यांनी शहीद परिवारांचा अपमान केला अजूनही ती केस सुटलेली नाहीये काही निकाल लागलेला नाहीये निकाल लागण्याच्या आधी मोदीजी तुम्ही अशोक रवाना बाजूला घेऊन मांडीला मांडी लावून बसलात म्हणजे तुम्ही सुद्धा त्यांच्या बरोबर आणि शहीदांचा अपमान शहीद परिवाराचा अपमान केला आहे की नाही हे उद्या जेव्हा मुंबईत याल तेव्हा सगळ्या महाराष्ट्राला सांगा का घेतलं तुम्ही अशोक प्रमाणा हे सगळे जे काय आहेत भ्रष्टाचारी म्हणून मी म्हंटल ना मय अकेला सप्पे भारी सोबत सगळे भ्रष्टाचारी ही अशी सगळी भ्रष्ट जनता पार्टी भाकड जनता पार्टी कमळाबाई आम्ही म्हणे बाळासाहेबांचे विचार सोडले आम्ही बाळासाहेबांचे विचार सोडले आम्ही बाळासाहेबांचे अहो मोदीजी बाळासाहेब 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 तर तुमच्या वर्गात होते हा हिंदू हृदय सम्राट म्हणा पहिल्या प्रथम हिंदू हृदय सम्राट हे भाग्य तुम्हाला कधी मिळणार नाहीये कारण स्वतः पदव्या लावून अंधभक्तांकडनं म्हणून घेणं हे अशी बाळासाहेबांची सवय नव्हती जनतेने दिलेली त्यांना ती एक उपाधी होती म्हणून एकमेव हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि आता जे काय चाललंय तुम्ही माझ्याकडनं गद्दारी करून घेऊन हेच झालं या गद्दारीचे सूत्रधार मोदी आणि शहा आहेत हे म्हणून मी मिन्यांना धन्यवाद देतो की त्यांनी कोर्टाच्या आधी जाहीर ती कबुली देऊन टाकली या कटाचे सूत्रधार मोदीजी आणि शहा त्यांनी का आपलं सरकार पाडलं महाविकास आघाडीचं सरकार का पाडलं कारण आपलं सरकार होतं तेव्हा महाराष्ट्राकडे वाकड्या नजरेने बघण्याची कोणाची हिंमत नसती जर कोणी हिंमत केली असती ना तर कोणी असता महाराष्ट्राकडे वाकड्या नजरेने बघणारा कोणी असता त्याचे डोळे हातात काढून त्याच्या दिले असते मी पण आताची जी काही फेकड लोक गेलेत अह डोळ्यात डोळे घालून बघण्याची हिंमत नाही संपूर्ण महाराष्ट्र लुटला जातोय म्हणजे ज्या शिवछत्रपतीने स्वराज्यासाठी सुरत लुटली होती तो छत्रपतींचा महाराष्ट्र सुरतेचे दोन लोक दिवसा ढोळ्या लुटतायत आणि हे मिंदे शेपट्या हलवत तिकडे लाचारी करतात पण ते लाचार झाले म्हणून आपण लाचार झालो आपल्याला लाचार होऊन चाल चालणार नाही कारण सगळे आपले पूर्वज अगदी आपले छत्रपती शिवाजी महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हिंदू हृदय सम्राट सगळे जे कोणी आहेत सगळे साधू संत अगदी लोकमान्य टिळक सुद्धा आपल्याकडे बघत असतील ज्या टिळकांनी तेव्हा इंग्रज सरकारच्या वेळेला भर कोर्टात सांगितलं होतं की स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच हे धाडस फक्त तेव्हा महाराष्ट्राने केलं होतं एक मराठी माणूस लोकमान्य टिळकांच्या रूपाने तो सिंहि ती गर्जना केली होती मग मा तोच महाराष्ट्र आज काय करतोय टिळक बघत असतील आणि महाराष्ट्राने ठरवलं पाहिजे की होय स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी राखडा कोणी आला तरी आम्ही त्याला तो घेऊ देणार नाही हे बाकीचे सगळे प्रांत उभे राहिलेलेच आहेत दिल्लीमध्ये सुद्धा संजय सिंग लढा देत आहेत केजरीवाल आतमध्ये तुरुंगात आहेत पण एक नारा संजय जी मुझे अच्छा लागा जो आपण स्वागत केले जेल का बदला वोट से लगे तुम्ही तुरुंगात टाकलं आम्ही तुम्हाला मतं देणार नाही आम्ही तुम्हाला खाली खेचतो आणि जे शेतकरी मी तर आता उद्या पण जाणार आहे परवा पण जाणार आहे रोज माझ्या सभा होत आहेत त्या सर्व शेतकऱ्यांना सांगतोय की तुम्ही तुमचे न्याय हक्क मागायला दिल्लीमध्ये चालला होतात तुम्हाला येऊ दिलं नाही दिल्लीमध्ये ज्या बंदुका चीनवरती रोखायला पाहिजे होत्या त्या बंदुका तुम्ही शेतकऱ्यांवरती रोखल्यात माझ्या शेतकऱ्यांवरती तुम्ही आश्रूदूर सोडलेत तारेची कुंपणे टाकली खिळे टाकले का तर नाही माझा अन्नदाता अन्न घेऊन या दात्याला बाहेर ठेवा शेतकऱ्याला येऊ नाही दिलं आता शेतकऱ्याने शेतकरी म्हणून शेतकरी बनून मतदान केलं पाहिजे आणि ज्या मोदी सरकारने तुमच्या हक्काच्या राजधानीमध्ये तुम्हाला येऊ दिलं नाही त्या मोदी सरकारला आता दिल्लीत तुम्ही परत येऊ द्यायचं नाही ही शपथ घेऊन शेतकऱ्याने आता मतदान केलं पाहिजे आणि मला वाटतं की मशाल पुरेशी भडकलेली आहे ज्या हातात मशाल आहे तो हात सुद्धा मजबूत आहे आणि मजबूत हातामध्ये मशाल धरल्यानंतर विजयाचं रणशिंग हे आपण फुकलंच पाहिजे विजयाचं रणशिंग फुकलंच पाहिजे आणि म्हणून मी तमाम इथल्या जे काही आजूबाजूचे अगदी अमोलचा सुद्धा वॉर्ड आहे पुण्याचा आहे सगळ्या वॉर्ड वॉर्डामध्ये जसं सुप्रिया ताई तू सांगितलं तसं मी सांगतोय जिथे जिथे जी जी आपली उमेदवार मंडळी ज्या ज्या पक्षाचं चिन्ह घेऊन उभे असतील काँग्रेसचं असेल हात तर शिवसैनिकांनी हाताचं काम करायचं जिकडे तुतारी फुकणारं मावळा असेल त्या राष्ट्रवादीचं काम शिवसैनिकांनी करायचं आणि मशाल असेल तिकडे तर प्रश्नच नाही मशाल अशी भडकली पाहिजे की त्याच्यामध्ये हुकुमशाहाचं आसन हे जळून भस्म झालं पाहिजे आणि चार तारखेला लोकशाहीच्या विजयाचा जल्लोष हाँ मारे मारे हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो होईल त्याच्यामध्ये मला हा मावळचा प्रांत सुद्धा पेटून उठलेला दिसला पाहिजे एवढीच एक अपेक्षा करतो आणि आपली रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद कोणी जाऊ नका तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी